मी जाहीर निषेध करतो. आणि सुरुवात अशी झाली की राज कॉर्नर पासून मोर्चाला सुरुवात होणार होती, पण तो स्टॉप केला आणि जवळच्या जवळ शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून आपण ठरलं होतं. त्या परेडमध्ये काही छत्रपती चौकात आणि मोर चौकामध्ये काही दुकानं चालू होते. तर आमचे मराठा सेवक हात जोडून विनंती करत त्यांच्याकडे गेले की बुवा प्रतिष्ठान बंद करा. काही लोक बंद करत होते, काही चालू होते. तेवढ्यामध्ये भाग्यनगर पोलीस स्टेशनची गाडी आली आणि मुसळे, हा मुसळे कर्मचारी, नाव घेतोय मी, मुसळे नावाचा कर्मचारी आला, त्यानं डायरेक्ट लाठी काढली गाडीतून आणि सपासप पोराला मारायला लाठीचार्ज सुरू केला. नावानिशी बोलतोय, पुरावा पण आहे आमच्याकडं.
किती जणांना मारहाण केली?
जवळपास तिथं 6 ते 7 पोरांना 4 कर्मचाऱ्यांनी झोडपून काढलेला आहे, वळ उमटलेले, तुम्ही फोटो सुद्धा बघू शकता. आणि आमच्या 10 ते 12 मोर चौकामध्ये गाड्या पडलेल्या आहेत, त्यांच्या चाब्या त्या कर्मचाऱ्यांना काढून नेल्या.
तर काय मागणी काय आता?
एकीकडे आमची मागणी एवढीच आहे की तो कर्मचारी निलंबित झाला पाहिजे. SP साहेबांना आम्हाला शांततेत आवाहन केलं होतं, शांततेत आवाहन आम्ही पाळलेलं आहे. तुम्ही पत्रकाराच्या मार्फत बघू शकता की कुठेही मराठा समाजाची दादागिरी नाही, कुठंच काही नाही, पूर्ण आव्हान शांततेत आहे.
ते दुसरे कुठे आहे?
मागील 13 महिन्यापासून मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये अंतरवाली सराटी या ठिकाणी जे आमरण उपोषणाचा लढा चालू आहे, त्या लढ्याला शासनाने आतापर्यंत कुठलीही दाद दिल्या नसल्यामुळे आणि 17 सप्टेंबरच्या मध्यरात्री मनोजदादा जरांगे हे आमरण उपोषणाला सहाव्यांदा बसल्यावर आतापर्यंत सरकारने आज 7वा दिवस त्यांचा असून सुद्धा त्या आमरण उपोषणाची दखल घेतली नाही किंवा आजपर्यंत कुठलंही मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकार पुढे आलं नाही किंवा त्यांचे प्रतिनिधी पाठवलं नाही. म्हणून दिनांक 17 सप्टेंबरला बसलेला उपोषणाचा 7वा दिवस असताना मागील 3 दिवसापासून मराठवाड्यातले सर्व जिल्हे कडकडीत बंद करण्यात येत आहेत. शनिवारी धाराशिव आणि बीड बंद होता, रविवारी परभणी आणि जालना बंद होता आणि आज मात्र नांदेड, हिंगोली आणि छत्रपती संभाजीनगर सह लातूर जिल्हे एकदा 4 जिल्हे बंद होते. या चारही जिल्ह्यामध्ये मराठ्यांनी आपल्या एकीची ताकद दाखवून दिली. मराठ्याचे क्रांतीसूर्य, मराठ्यांचं नेतृत्व, मराठ्यांचं दैवत मनोजदादा जरांगे पाटील यांच्या केसाला जर धक्का लागला किंवा त्यांच्या तब्येतीला जर काही झालं तर याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील धरून मराठे आज रस्त्यावर उतरले होते. परंतु मराठ्यांच्या अंगामध्ये आजही जिजाऊंचे संस्कार आहेत, म्हणून मराठ्यांनी अतिशय शांततेत कुठलंही गालबोट न लागता हा बंद यशस्वी करून दाखवला आहे. नांदेड शहरासह 16 तालुक्यात आज कडकडीत बंद पाळण्यात आला आणि शासनाचा निषेध करण्यात आला.
ओके.